गामे गामे सुप्रसिद्ध असे भजनी मंडळ आपण बला मिलेचा सुंदर असो कार्यक्रम सादर किदे. आज याडेन जाताळीन बारदन वेगे वो निमित्त भगवंते नामेरो चिंतन रात्रभर नामदान रोछ आणि सवार प्रभातीनं तेरवी निमित्त ती अन्नदान वेवाळो छ. सर्वप्रथम ये दुःखेम जे सामील हुए तांडेमेर सारी गणगोत सगाशण मित्रमंडळ वसे से सगाशण गणगोत आणि भजनी मंडळ इंद्रोम कळजर गाठे ती आभार मानू छु, धन्यवाद देऊ छु आणि थोडसे गिरे माही मारो कार्यक्रम मौन पूर्णविराम देऊ. साधू संत केला बाबा, उपजला पराणी न राहे संसारी, उपजला पराणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ उषा, पाहतो उंदीर घेऊनी जाय बोका, तैसे काळ लोका नेत असे. खाटिकाच्या घरी आजा पुत्र पाहे, कसाबाची गाय वाचे कशी.
वा.
तुका म्हणे येथे काही करा काढा काढी, जातील ऐशी घडी पुन्हा नव्हे.
हा.
सुंदर असो मनख्यारो जीवन छ बाबा.
हाव.
ई जीवन चलदार बदे मई आपण काही कोणी करतो वाळो. अशा प्रकारे ते माता माऊली चलेगी हमार मोठी आडी उन मारे ती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छु आणि कार्यक्रम सुरुवात करू छु. केला बाबा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
वा. वा भाई वा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
हा. वा वा.
तुझिया सत्याने वेदाशी बोलणे, तुझिया सत्याने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धणी, वर्म हे जाणूनी शरण आलो.
हा. वा भाई. वा वा.
सेवालाल महाराज की,
जय.
ईश्वर सिंह भगवान,
की जय.
महान तपस्वी रामराव महाराज,
की जय.
बालयोगी योगानंद महाराज,
की जय.
संत शिवचरण महाराज,
की जय.
संत ज्ञानेश्वर महाराज,
की जय.
देवतुल्य वसंतराव नाईक की.
की जय.
सतगुरु न करू नमन आई भाया जेतालालेन,
बोल बोला.
सतगुरु न करू नमो मारे बाबू न करू नमो. ए सतगुरु न करू नमो मारे बाबू न करू नमो. ए काही बोलू मा बोबडी वाणी, ढेर बोलू मा काही सुचेनी,
बोल बोला.
मोती वाळे लागू चरण, लुंगी वाळे न करू नमो. काही बोलू मा बोबडी वाणी, ढेर बोलू मा काही सुचेनी, मोती वाळे लागू चरण, मारे बाबू न करू नमो. ए माया नदी रो उंडोचा पाणी, ओरे माही खारो घटांगणी, पार काढाला हात दे नाही भा, मोती वाळे न करू नमो.
बोल भाई बोल.
साधू संत केला मेरे सज्जनो, नाव तारी हे साचार, नाव तारी हे साचार, माझी बसले थोर थोर, परी तारके विन परिपार, समर्थ नर न पावती.
हा वा वा वा. हा
अशा प्रकारे ती गुरु यात्रा महत्वाचं.
हाव हा
एक शिष्य गुरु विचारो, हम कुणशे देवेर नामला, महादेवेर नामला, क कृष्ण भगवानेर नामला, क विष्णू भगवानेर नामला, की ब्रह्मदेवेर नामला, केरो नामला.
हा हा
वो काही सहज गुरु कोणी मेले केला होतो हाई आता बात कोणी केलो मग तू नदी किनारी चाल का, नदी किनारी, नदी किनारी लेगो कलागो नदी परली पार म्हण जायच कलागो परली पार.
हा वा हाव हा
पण तुझे शिष्याच वो ना एक नाव होतालो यम कोणी पेशाळो कलागो काय गो कलागो ही नाव नवच बेसो कलागो कोणी बेशाळो कलागो.
हाव हा
दुसर नाव होताळो मग यमाई कोणी बेशाळो कलागो.
वा
अशी अनेक प्रकारे नाव होताळो.
हा
उकच गुरुजी के लागो नाव असे नवीच तू बेसरो का कोणी लागे उके लागो नाव नवीच म्हणजे नाव जे हाकालो नावाडीच हाई नावाडी कलाग छीचा व्यवस्थित.
हाव हा वा
जर नावाडी व्यवस्थित रो आपण नदीर परली पार सहज जा सकाचा.
हा. वा वा वा.
वशा प्रकारे ती ये संसार रूपी सागरे माही सद्गुरु नामेर नावाडी जर रो तो आपण भवरूपी संसार सागर परत तर जावचा.
हा. हा. वा.
वशा प्रकारची बंजारा समाजामध्ये महान असे सद्गुरु नावाडी आपण मळगे महान तपस्वी रामराव बापू चले गो, ईश्वरसिंग बापू चले गो.
हाव. चले हा.
आप आपण देखेन गोखेन एकच रेगोच बालयोगी योगानंद बापू होती केलाग सद्गुरु न करू नमो मारे बापू न करू नमो माया नदी रो पुरे घाट पूजाऊं परली काठ लंगाले दो पर पामरे नाई बाया सतगुरु न करू नमो तम बेटे जो को अनमोल मन दकार जो सेवालाल विष्णु नाल लोणी चढे जटावाळे न करू नमो बाया.
निदान. वा.
तम बेटा जो भगवानेर मूर्ती छो.
हाव.
मग कोई ज्ञानी छई कोई पंडित छई नेहमी कुछ नव्हे बहु श्रोत नव्हे ज्ञानशीळ दास मी दुर्बळ वैष्णवाचा.
वा. वा वा.
तम ज्ञानी छो पंडित छो पण तम एक मान सन्मान करता येईन बेठे रे छो.
हाव.
काही काय माझ्या पामराशी थोरपण पायीची वाहन पायी बरी करताय भजने बदले माही रघुनाथ संपत राठोड या हमारे बरका भाई साहब इक्यावन रुपया देवाच.
पायची वाहन पायच बरी.
हमारे काका श्याम दासू राठोड इन सामते इक्कीस रुपया. संतोष किशन राठोड याडी रो पोतो इन सामते इक्यावन रुपया. किशन बागरू राठोड याडी रो मोटो बेटा इन सामते इक्यावन रुपया. विठ्ठल हरदास चव्हाण ये हमारो समधी इन सामते इक्कीस रुपया. संदीप किशन राठोड याडी रो पोतो इन सामते एकशे रुपया देवा. धन्यवाद धन्यवाद. सेवा भाई से सुखी गाडा ओरे करता सतगुरु न करू नमो भाया मारे बाबू न करू नमो भाया. अशा प्रकारे बस मेरे सज्जनो मनख्यारो जीवन कसोच मनख्यारो जीवन कसोच कालेस्तान येडी येती आपण आपण स्वर्गीय लगा देणे कहा जन केला किती दिवसाचे आयुष्य असते किती दिवसाचे आयुष्य असते आजचे अस्तित्व उद्या नसते.
हा. हाव. हा. हा. असते. वा.
किती दिवसाचे आयुष्य असते आज ते अस्तित्व उद्या नसते.
हा. वा.
म्हणून जीवन जगा हसून खेळून, कारण उद्या काय होईल हे कुणालाच माहित नसते.
हा. ते कुणाच माहित. वा.
सवार काही हे है केतु आहे.
हा
सवारेवर दन आपण देखा करताय आपण गॅरंटी छीचा करताय आजरो क्षण आनंदम जगे प्रयत्न करा.
छेनी
पण आपण लूक राणी सवारेर दन आपण पूजा करताय आजरो आनंद आपण गमा नकाचा.
हाव हाव
सवारे मार पिढी काही खाय करताय पण आजरो आपण सुख गमा नकाचा. पण आपलं जीवन खरोखर हाईच जन के लाख मन करो जीवन कसं कसोच मन क्यारो जीवन गाडी रो
हा बाबा
मानवेरो
दीवाना गाडी रो
ए मन क्यारो
दीवाना गाडी रो
मन क्यारो जीवन घडी रो कई पानी केरा बुद्ध बुदायु मनुष्य की जात एक दिन यूं हो जावे सारा छुपे प्रभात.
हा
उदी के लाग मन क्यारो
वा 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 दीवाना गाडी रो
आ मानवेरो
दीवाना गाडी रो
ए करावे जाय कुडीरो अंत
बोल बोल
काय करिया बाकी रो तांत
प्यारो दीवाना गाडी रो
ए मन क्यारो
दीवाना गाडी रो
ए करावे जाय कुडीरो अंत
वारे भाई भाई
काय करिया बाकी रो तांत
प्यारो दीवाना गाडी रो
मानवेरो
दीवाना गाडी रो
आहो कोण दिवस येईल कसा या देहाचा नाही भरोसा.
वा हाव
कुणसोदन कसो आजाय केतु वाहिनी करताय हाय देहच सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी.
हाव वा
या परी उत्तम किटी म्या रचिले नाही येणे जन्मे मज ओळखावे येथेची आपण उधरावे येथेची जोडावे नरक यातनेशी.
हाव वा वा वा
अरे सुंदर असो जीवन मळोच रे. देखो नी मोठा आवडा मोठो परिवार नात्या पोत्या बेटी जमाई सारी वातेरी सोयी सधन घरचं कुणशी वातेर कमी छे.
हा हा
परंतु काळाची आवडी पडेल बा जेव्हा सोडवीन तेव्हा माये बाप सोडविना बंधू पाठची बहीण सेजची कामिना दूर राहे बाबा.
थोडं वा दूर आहे
करता एकमेकीती आछे रे रो जरा जरा वाते माई फुरफुर करेर छे जरा जरा वाते माई तनातनी करेर छे.
वा
आणि हाई मदन डेकोरेशन हमारो मार पोतोच वे मदन ज्ञानेश्वर राठोड याने सांगती एकवीस रुपये दे. धन्यवाद धन्यवाद. सेवा भाया सुखी रखाडा वरे का बाबा मन क्यारो
हा दीवाना गाडी
मानवेरो
दीवाना
ए ढेर कीची मेलू कमान
बोल बोल.
काही ले नजारो सोबते ना
मना क्यारो जीवन गाडी रो
अमाना क्यारो
जीवन गाडी रो.
ए ढेर कीची मेलू कमान
बोल बोल.
काही ले नजारो सोबते ना
मना जीवन गाडी रो
मानवेरो.
जीवन गाडी रो.
आणि भजने बदले मैं हमार बारक्या भाई हरिभक्त परायण विनोद महाराज याने सामते एकावन्न रुपये देवा. धन्यवाद धन्यवाद. शिवा भाया जीवन प्रगती रखाडा. ओने साथोसाथ हमार मोटो भाई ग्रामपंचायत कर्मचारी भगवान नंदू राठोड यांनी सुद्धा अग्यार रुपये देमावच. धन्यवाद धन्यवाद. शिवा सुखी रखाडा. ओरे कहता बाबा ढेर किची मेलू कमान पण काही लेन जारो सोबते ना.
हा वा
मोठी आडी एक रुपया कोणी लेगी रे कुणशी तर कमी छे जे चाहो जो कोच और सेवा भी हमारी वहिनी ने नाचो की परंतु सोबत काय ले जाळ कोणी फक्त केला की नहीं एक जा केला.
कोणी लेगी. हा हाव हा
कौन कहता है इंसान खाली हाथ आता है?
हा
कौन कहता है इंसान खाली हाथ आता है?
वा हा
ऐसा नहीं है, ऐसा नहीं है. इंसान भाग्य लेकर आता है और कर्म लेकर जाता है.
वा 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 हाव
आपण आज जे भजन बोल रहे छा, आज जे आवगे छा, आपण भाग्यती यायचा आणि आता जे कर्म करेवाळाचा ये कर्मेनुसार आपण भाग्य लखायवाळो छ.
हा
बस वो भाग्यनुसार आपण दुबार जन्म मळेवाळो छ. पण आपण कसो कर्म करायचा वशे प्रकारे भाग्य मळेवाळो छ आणि वसो आपण फळ मळेवाळो छ.
वा वा हा
बरे करता मन क्यारो
वा वा हा गाडी रो
मानावेरो
जीवन गाडी रो
ए ढेर कीची मारो मारो
बाबा
इथं झूठो सारी पसारो मानावेरो
जीवन गाडी रो
ए माना क्यारो.
जीवन गाडी रो.
आपण कचा मारो मारो घर मारो दार मारो शे मारो कोणाचे घर कोणाचा देह आत्माराम त्याचा तोती जाणे बाबा.
हाव वा
आणि भजने बदले मैं हमारो जमाई ज्ञानेश्वर मोतीराम राठोड याने सामते एकावन्न रुपये देमा. धन्यवाद धन्यवाद. शोभा शुक्री खाड.
आणि हमारे भारत काका भारत रामू राठोड हमारो माणिक नंगरा घणो आचो हजारो करता नहीं ना एकावन्न रुपया दे धन्यवाद धन्यवाद.
हा.
देखनी हाई मायरो झुटो पसारो छ एकला काय गो डोकरी बाजे सुती आणि बोडी जको घरे बाटी नाखरी डोकरी बाजे सुती डोकरी घरे बाटी नाखरी काय हो बाटी नाखरी.
हाव. हा. वा.
आप डोकरी हानो चत सुती ती आप नु काय आखी उघाडान देखी तो पेटे साफ.
हा. वा.
आप जर पेटे साफ रे आपण आंग हेंचले तो आपण उडी मारायचा.
हाव. हा.
डोकरी याडी मरी है कलाओ याडी मरी के बोडी घरे बाटी नाखरी ती.
हा.
आणि ये मोठी याडी रो बेटा रणजित बागरू राठोड याने सामती शंभर रुपये दे माझ धन्यवाद धन्यवाद शोभा सुकेर काढ चिल्लर दे दोन होतो पचा बोडीन वाटो डोकरीन काही बघला आता जोडीन काढ जान देखो तो डोकरी पेटे साप बोडी कशी याडी मरी है के लागो आप आप डोकरी मरच आसो कलोळ किदी सारी तांडो जमाएगो. आप साप छ साप छ करसे लकड़ी लेके नावगे पण आप साप कत छ डोकरी पेटे.
हाव.
आप सापेन माराचा तो डोकरी मर जावाच आणि न माराचा तरी डोकरी मर जावाच.
हाव.
डोकरी भेटा आवगो आम देखो तो साप.
हा.
आप काही करा माथेन हात लगा दोन जान कोपरा आम जान पेसगो बारक्या छोरा आयो पप्पा काय लागो काही करू बेटा कला गा आप मग याडी ती मुख जाळोच कलागो तू दादी ती मुख जाळोच कलागो काही हो लागो डोकरी पेटे साप लागो.
विराट છે. हाव. हा.
अरे येंडो बाक लागो साप नकलीच ऊ साप जत्रा मै रोज कला खोटो साप कला खरो साप छे इच्छा काही खोटो साप छ वसो हाउ खोटो साप र जर खरो तो साप चले जाव हो खोटो र कदाई छोडो कोण तो बेठो रो म्हणजे खोटो साप करून आपण दुःख भोगणं पडो तर खरो साप येतो का दुःख भोगणं पडो ऊ खोटो साप रे करता आपण दुःख भोगणं पडो.
तो काल्या कला जत्राम दराय तो कला मन. हाव. वा वा. हा. हाव.
वसो आई संसार नाशिवंतच हाई खरो आपण आपल्याला आळो कोणी हाई नाश पायवाळो छ पण हाई खोटो खोटो रेताणी सुद्धा आपण दुःख भोगरेच कहा की मारो मारो केताणी जन के लाग ढेर कीजी मारो मारो इथं झूठ मायारो पसारो
क्यारो जीवन घडी रो
मानवेरो.
जीवन घडी रो.
आणि भजने बदले माही रुक्मिणबाई राठोड ये बाई समती दस रुपया, अनुसाबाई उत्तम चव्हाण रेवाळ हिवरखेडा याने समती वीस रुपया, सूर्यकांत राठोड रेवाळ रामतीर्थ तांडा याने समती चाळीस रुपया, भास्कर चव्हाण याडी जमायचं नाही ये भेनोई सामती वीस रुपया, उत्तम चव्हाण वाघोडा ही सुद्धा ये मोठ्या जमाई याने सामती वीस रुपया, पायल सुरेश राठोड याडीर पोती याने सामती वीस रुपया, पियुष नरेश राठोड याडीर पोतो याने साम सुद्धा वीस रुपया देवा. धन्यवाद धन्यवाद. शोभा सुकेकडा होती केला मन क्यारो
हा. जीवन घडी रो
मानवेरो रो
जीवन घडी रो
ए
आहा
मानवेरो
जीवन घडी रो
अमाना क्यारो
जीवन घडी रो.
ए जाचो फुगा फुटा फटाको
बोल भाई बोल.
वसो पेसा जावा झटाको
मना करो जीवन गाडी रो
अमाना क्यारो.
जीवन गाडी रो.
मन क्यारो जीवन कसोच बाबा जसो फुगा बारीक चार फुगा रमू करच हातेम फुगाराचा असो आनंद रच होणं फुगान रमू करायचं फेकू करायचं पण फुगान जसे जर टच को लागो हा फुगा फुट जावच आणि फुगा फुटगो तू लाभे कत पड जावच.
हा हाव हा उठ जाओ. हा हा हाव.
वसो मन क्यारो जीवन सरे याडी धुंडो तम लाभच के आप दखाळ कोणी चलेगी आत्मा ज्योती रे नजर काही फेर.